सरकारच्या मालाला भाव आहे का?
हा.
आहे का कापूसाला भाव?
कापसाला भाव नाही का?
काय
सात हजार आहे, सात हजार.
सात हजार पुरवते का? तीन हजार रुपये लिटर औषध घ्यावं लागत.
हा.
हा म्हणजे सात हजार सात हजार पाहिले नाही ते कधी?
मग आता माग माग
नाही नाही पाहिले नाही का?
मला एक प्रश्न आहे, पवार साहेब आदरणीय सत्तर वर्ष सत्तेत होते, त्यांनी मराठा आरक्षण का नाही दिलं?
हे सरकार दुपार पोत इकडे दुपारून तिकडे, याचं काय? नाही नाही ह्याचं काय आता? हे काय माल दिले का फोटो देत मतदान?
मग आता मग तुम्ही मतदान करता.
ह्याचं काय? नाही नाही हे पुढारी जे सरकार आहे दुपार पोत इकडे दुपारून तिकडे, ह्यांचं काय?
मी करता हे अगदी योग्य लोकांच्या भावना कळायला पाहिजे, त्या गेल्या पाहिजे ठेप्यापोत की शेतकऱ्याचे प्रश्न जे साधे शेत शेत रस्त्याचे प्रश्न वर्षानुवर्षे मिटणार.
हा. मग काय आव्हान असणार आहे आता? कोणाला आणायचंय नेमकं?
कोण जे एकाच माळीचे म्हणे येत, कोण एकाच माळीचे येते.
सगळे एकाच माळीचे. मग सर्वसामान्य काय कल कुठं राहणार आहे सर्व?
नाही, नाही, गेले वाद ते गेले वाद.
हा?
निवडून आल्यानंतर केंद्रात मोदी ताईला ओळखीत, तसं बाप्पाला कोण ओळखीत आहे?
हा. हा.
कोण ओळखीत आहे बाप्पाला?
बाप्पा जाऊ जाऊ.
पाच वर्ष काय झाले? हेच झालं ना, नुसते भांडणच झाले ना.
हा.
शेतकऱ्याचा काही प्रश्न आहे का?
नाही नाही.
शिव आला ती तिकडे गेला, असंच आहे.
आता मोदी सहा हजार देतो आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्याचे प्रश्न नाही.
सहा हजार कापूस विकून थोडाच देतो ती.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा का रे बाबा? बजरंग बाप्पा काय सांगशील? बजरंग बाप्पा का म्हणतो?
मोदीला कदरले लोक.
नाही घर नाही दार नाही आम्हाला, काही नाही, पत्र आहेत आमच्या घरामध्ये.
हा.
आणि लेक कमायला काही नाही होत नाही आम्हाला, पाणी नाही प्यायला टायमाला.
रोट्याला रोट्याला जीएसटी हॉटेलमध्ये महागाई कुठं घातली मोदीनी? काय केलं? हाय, शंभर रुपयाचा गॅस हजार रुपयाला.
मग आता काय वाटतं यावेळेस?
काय आता सरपण घ्यायचं आणि काय करायचं आता?
सरपंच झालाय का?
दहा वर्ष झालं नाही, दहा वर्ष.
पण त्यात खड्डे म्हणतात लोक.
काय काय जरा
काय मोदी आणला कुठून आणि तेली काय देतो ते खालून तेल तरी गळून देतो का?
हा. मग आता सहा सहा हजार राज्य सरकार सहा हजार देते, बारा हजार येते शेतकऱ्याला, ते म्हणजे आम्ही लय मोठं. नमस्कार, मी ओमकार शिंबडे, आपण पाहताय PRESS MAHARASHTRA NEWS. सध्या मी शिरूर तालुक्यातील तिंतरवणी गावामध्ये आहे. हे त्याची लोकसभेसंदर्भात काय कंडिशन आहे हे आज आपण जाणून घेणार आहेत आणि याचसाठी मी आज तिंतरवणी ग्रामस्थात आहे. आज या ठिकाणी बाजार चालू आहे आणि याच बाजारात आपण जनतेचा कौल जाणून घेणार आहेत. चला मग. नमस्कार, काय नाव?
दत्ता भगवान कापरे.
काय आहे इकडे कल लोकसभेचं वातावरण कसं आहे?
चांगला आहे ना, चांगला आहे ना.
हा, कोण वाटतं येईल?
चांगला आहे ना.
काय कोण उमेदवार आहे लोकसभेला?
काय अजून का नाही की नाही ना, सांगा सांगता नाही.
नाही काय व्यवसाय आहेत का शेतकरी?
शेतकरी आहेत ना.
चालतंय, नक्की. काय सांगाल?
नागेश संताराम चौधरी.
काय काय लोकसभेचं कल आहे? काय भाजप?
भाजप.
कोण, पंकजा मुंडे?
हा, पंकजा मुंडे.
काय अं, काय विकास झालाय दहा वर्षात?
हा, विकास भरपूर आहे.
काय सांगा ना काय
विकास म्हणजे रोड झाले शेतकऱ्यांसाठी.
हा
पक्षी आता भावाचं पक्षी आपल्याला बाजार भाव आपल्या कापसाचा भावाला नाही, कापसाला भाव दिला पाहिजे मोदीने आपल्याला.
हा हा.
मग आता
आपण आपण पंकजा ताईला देणार, आपण मतदान देणार, पण पंकजा ताईने बोललं पाहिजे ना आपल्या कापाशीच्या भावासाठी.
हा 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 मग आता दहा वर्ष त्यांचं सरकार होतं, मग आता आता डबल निवडून द्यायला.
होतं, पण आता होईल की द्यायचं एक बार अजून.
मग आता बजरंग बाप्पा सोनवणे उभा आहेत पलीकडून.
नाही नाही, आम्ही पंकजा ताईला देणार.
बजरंग बाप्पा का ना?
नाही, आपल्याला विमा येतो त्यांच्यासाठी, विम्यासाठी किंवा आपल्यासाठी नाही, अजून नाही बजरंग सोनवणे नाही देणार, पण आपण पंकजा ताईला देणार.
ओके, चाल. अशाच काही प्रतिक्रिया आपण घेतोय. अजून आपण जातोय. झाला का बाजार?
चालू आहे बाजार.
काय काय भाव म्हणतोय बाजारचा?
हा, बाजारचं काय
बाजारचा भाव काय म्हणतोय? महागाई वाढली, कमी झाली?
महागाई लय भरपूर आहे ना.
आ अशाच काही प्रतिक्रिया आपण घेतोय. बाबा, झाला का बाजार?
हा,
काय म्हणतंय राजकारण काय?
काय आम्हाला नाही कळत बाबा काही.
नाही काय तुमच्या काळातलं राजकारण कसं होतं?
नाही नाही,
काय
काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
काय नाही. आता कोण वाटतं येईल काय?
आता काय भरोसा नाही कोण येईल मग.
काय कुणाकडं कल असणार?
नाही, कुणाक कुणाकडच नाही आता.
कुणाकडेच नाही.
नाही नाही
हे सर्व सर्वसामान्य लोक आहेत. अं, यांच्या प्रतिक्रिया खरं तर देऊन उपयोग होत नाही.
नाही.
आता सरकार तर देणं गरजेचं आहे ना, लोकशाही आहे ना.
लोकशाही आहे.
ह्या सर्व प्रतिक्रिया मी घेतोय. पा काही जण प्रतिक्रिया देतात, काही सर्वसामान्य लोक असतात, त्यांना राजकारणाशी किंवा कुठल्या ह्याच्याशी काही घे देणं घेणं नसतं. अशाच काही प्रतिक्रिया मी घेणार आहे. अं, माझ्यासोबत बाबा, काय चाललंय?
काय नाही, बरं आहे निवांत.
बरं आहे का?
हो.
काय वाटतं राजकारणाचा कल, काय सांगाल?
काय आपल्याला नाही सांगता येत.
काहीच नाही.
हां हां.
मतदान नाही काय करत?
करायचं ना.
मग आता काय कोण वाटतं येईल काय?
जरांगे जरा जरांगे सांगेन त्याला.
महागाई वाढली का? रस्ते, रोड, विकास काय झालाय?
विकास कसं काय झाला लोक.
काहीच नाही.
हां हां.
मग आता काय मतदान करायचं कोणाला कोणाला?
ते आता जे जरांगे पाटील सांगतो त्यांना करायचं.
जरांगे पाटील.
हो.
हा, मग आता आता इथं सरकार विकास झालाय का? कुठले काय गावात काय आलंय का तुमच्या खासदार फंडातून?
काहीच नाही आलं, काय काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
कुठलं गाव तुमचं?
आनंदवाडी.
आनंदवाडीचे का?
हो, काहीच नाही आलं.
हा, नक्कीच. अ, अशा प्रतिक्रिया खरं तर येतातच. काय कुठून आलाय? बोला की, बोला ना, त्याला काय. माझ्यासोबत अजूनही काही ग्रामस्थ आपण घेतोय. अ,
काय ना बोलायचं.
राम राम, काय चाललंय?
काय नाही, बरं चाललंय.
काय मग झालं का बाजार?
हा झाला, आत्ताच झाला.
काय काय वाटतो राजकारणाचा कल काय? लोकसभा, बीड लोकसभा काय कोण वाटतं येईल, कोण जाईल?
चांगला आहे, चांगला कल येईल काय. पंकजा ताई येईन वाटतं हो.
पंकज ताई कसं काय आता दहा वर्ष काय विकास झालाय का आपला?
हा हा, विकास काय, विकास झाला ना, विकास नाही झाला कसं आहे.
हा आता विकास झाला म्हणताय दहा वर्ष, आता डबल पंकज ताई.
हा हा मग नका का
नाही, तुमचं म्हणणं जे असे ते बजरंग बाप्पा सोनवणे का नगर?
बदल संग त्या त्यांची ओळख नाही ना आपली आणि त्यांची.
ओळख नाही.
हा.
नक्कीच. अं, माझ्यासोबत अजूनही काही जण आहेत. बाबा काय सांगाल, काय तब्येत पाणी बरे आहे का?
हा, बरे ना.
काय सांगाल, कोणाकडे राजकारण बीड जिल्ह्याचं?
कोणाकड?
हे कोणाला कळले जनतेचा?
पंकजाताईकड.
पंकजताई.
हा.
कस काय बजरंग सोनवणे का ना गो?
ते आता बाकी काय राहत.
काय दहा वर्षात काय विकास झालाय, काय सांगाल?
हा.
अशाच काही संमिश्र प्रतिक्रिया या शिरूर लोक शिरूर मतदारसंघात येत आहेत. तर आपण अजूनही जाणार आहेत, अ, जनतेकडे जाणार आहेत, त्यांना विचारणार आहेत आपला कल कुंकडे काय आहे. बाबा काय चाललंय, झालं की नाही बाजार?
काय नाही, बरं आहे. बार चाललंय ना.
काय बीडचं राजकारण काय म्हणतंय काय नाही?
आता आपलं काय माहित बीडचं राजकारण आपलं काय.
तुम्ही कुठे आले?
आणि वाडीचे वरून वाडीचे
काय बे राजकारण लोकसभेला मतदान करणार आहे की नाही?
लोक करणार
मग आता बजरंग बाप्पा के पंकजाताई?
राष्ट्रवादीला.
राष्ट्रवादी बजरंग बाप्पा.
हा, राष्ट्रवादी
काय बजरंग बाप्पा काय वाटतंय, शेतकरी पुत्र म्हणताय त्या
काय असेल तर असेल तर पण राष्ट्रवादीला करणार आहे.
राष्ट्रवादीला का भाजपला का नाही?
हा, नाही नाही, राज नाही नाही.
भाजपच नाही.
भाजपने सगळा बुकना वाजेला आमचा.
काय झालं काय नाही?
काय नाही, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा काय पंकजाताई बलाढ्य उमेदवार आहे पलीकडून
हम्म. नाही तर मग व बजरंग बाप्पाने आम्हाला मग हे झालं तर मग आपलं आहे अपक्ष त्याचं आणायचं.
अपक्ष, अजून अशोक हिंगे आहेत वंचितचे.
हा मग त्याला हा हा मग तेच ना मग.
बजरंग बाप्पाला काय बरं काय शेतकरी पुत्र म्हणतायत ते,
काय आता दुही आम्हाला आरक्षणच काही मेळ लागून येणार, यांना कशाला काय करायचं. पवार साहेबांनी काही केलं नाही आमच्या मराठ्यासाठी आणि यांनी काही केलं नाही.
भाजपला नाही करा. हा मग आता बीड लोकसभा कशी वाटते तुम्हाला?
काय आम्ही आपण अपक्ष नाही तर ते आपलं हे घ्या आणू, मग काय करायचं.
हिंगे आणत नक्कीच. अशा
जे सातात नाही त्याला आणून मग आता काय करता येईल.
कुठून आलाय?
इथं वडाची वाडी.
वडाचीवाडी. काय वाटतंय बीडचं राजकारण काय नाही, बाजार झाला का?
बाजार करायचा आता.
हा काय वाटतंय बीडचं राजकारण?
बीडचं जुनंच राजकारण, नवीन काय व्हायचं काय?
मग आता पंकजाताई का बजरंग बाप्पा का अशोक हिंगे?
पंकज नाही झाला लागेल आम्हाला. आम्ही ऊसतोड काम करेल.
ऊसतोड कामगार.
हा,
काय बरं ऊसतोड कामगारांना काय काय सवलत आणलं?
चौ ह्या वर्षी चौतीस टक्क्याची वाढ दिली.
चौतीस टक्क्याची.
हा,
मग तुम्हाला वाटतंय अजून काय रस्ते, पाणी?
बाकीचं आम्हाला बाकीचं काही रस्त्याचं घर नाही, आमच्या घरचेच रस्ते आहेत, पाणी गरज आहे.
हां
फक्त ऊसतोडीत त्यांनी वाढ केली आणि ऊसतोडीसाठी ते झटणारे माणसं आहेत, म्हणून आम्ही पंकज आणणार.
हां मग पंकजताईला.
हा.
नक्कीच अशा काही प्रतिक्रिया आहेत. माझ्यासोबत काही व्यापारी पण आहेत, आपण त्यांना बी विचारणं काम आहे आपलं. काय सांगाल
काय बोला.
आ, बीडचं राजकारण काय वाटतं, कोण आ, येईल कोण जाईल? तुमचं तर काय आता तुम्ही सर्वसामान्य माणसात असतात, काय सांगाल?
हा,
सांगा ना काय त्याला.
भाजप भाजप.
बरं तुम
कुणी आलं तर आम्हाला सगळं एकच आहेत.
काय मागण्या काय तुमच्या काय
काय गोरगरिबाचं काही नाही.
असं?
गोरगरिबाला आहे का नाही काही?
हा हा
मतदान घेऊ तर गोड बोलते सगळे.
हा मतदान झाल्यावर नाही काय घरकुल बिरकुल काही आलं की सरकारची योजना?
नाही मग जा मग. काहीच नाही आम्हाला, काही सुद्धा नाही आहे. घरकुल नाही, कुपन नाही, काही नाही, काही नाही.
काहीच नाही तुम्हाला.
हा हा कुपन सुद्धा देत नाहीत आम्हाला.
नक्कीच ह्या प्रतिक्रिया सर्वसामान्य लोकांच्या आहेत.
हा.
माझ्यासोबत अजून बी काही जण आहेत. बाबा झालं का बाजार?
काय वाटतंय कोण येईन काय?
पंकजा ताईला मतदान करणारी माणसं आहेत आम्ही.
पंकज ताई,
हा.
पंकज, चला इकडे पंकजा ताईच जास्त वारं दिसतंय. अजूनही आहेत माझ्यासोबत. झालं का बाळा दादा?
काहीच नाही दादा.
काय युवकाची काय प्रतिक्रिया तुझी? काय कोण येईन काय?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. नो कमेंट वरतीच चालू आहे बाकी.
हा, नो कमेंट. हा युवक होता. खरं तर अशाच काही प्रतिक्रिया मी घेतोय. अं, काय चाललंय? काय नाही. काय वाटतं तुम्हाला कोण येईन बीड जिल्ह्यात?
आता काय आता काय आता काय सांगा बा, जग आणि जन झाले.
काय झालं नेमकं?
पंकजा नाही येणार.
पंकज ताई आयला लयच भारी.
हा.
काय हो पंकज ताई तुम्हाला
आता काय कोणी येईन तर येऊ बाबा, आता कोणी का व्हायना या म्हणा, आपण आम्हाला द्या म्हणा काहीतरी.
काय पाहिजे तुम्हाला?
आता काय आहे, पैसे <laughs> पाणी.
रस्ते, रोड, पाणी, काय काय नाही? पाणी नग नग आता चालू आहे, माध्यम चालू आहे माझं.
चला चहा करू.
हा बोलतो मी तुम्हाला. काय सांगाल, काय काय नाव तुमचं?
देवीदास डोंगरे.
काय वाटतंय कोण येईन, काय विकास विकास काय काय मग प्रतिक्रिया काय आहे तुमच्या?
सध्या इलेक्शनच करू नाही वाटतं काही.
का म्हणू
काय
काय नेमकं काय असं काय झालं? आता लोकसभा लागलेली आहे, तेरा तारखेला मतदान आहे, तुम्ही म्हणता इलेक्शन नाही करू.
हाय तेच यायला पाहिजे.
आता काय निवडणूक आहे पण आता काय तुम्ही माणसं राव, इलेक्शन लागलं नाही तर कसं आहे आता?
लागलं का लागलं का इलेक्शन?
काय तुम्हाला वाटत नाही इकडे कोणी आलं नाही का इकडं?
जुनंच हाय तेच यावा पहिलेच.
पंकजताई आता त्यांची तर नोंद निष्क्रिय खासदार म्हणून झाली प्रीतमताईची.
हा, मग तेच यायला पाहिजे, दुसरं कोणी नाही.
काय विकास काय आहे नेमकं, काय वाटतं तुम्हाला?
काय म्हणजे जीव आहे सगळ्याचा.
असं का?
हो.
अशाच काही प्रतिक्रिया आहेत. अजूनही माझ्यासोबत काही ग्रामस्थ मी घेणार आहेत आज. अक्का काय वाटतंय, काय पाहिजे, काय आपल्याला काय वाटतंय तुम्हाला?
का गरीब माणसं आहेत आम्ही, बटाटे विकतो.
मग काय मतदान नाही का करणार?
करणार ना, करणार, हक्काच आमच्या हक्काच आहे.
मग आता काय सरकारकडे काय मागणं आहे तुमचं नेमकं आता या?
काय माग नाही, घर नाही दार नाही आम्हाला, काय नाही, पत्र आहेत आमच्या घरामध्ये, आणि लेक कमायला काही नाही होत नाही आम्हाला, पाणी नाही पियाला टायमाला.
हा हा मग आता काय कोणाला बजरंग बाप्पा का यांना मागणं करतात पंकज ताईला?
काय कोण कोणीच काही देत नाही आम्हाला, कोणीच नाही, सरपंच नाही, कोणी नाही, काही काही देत नाही.
कुठलं गाव तुमचं?
मादळमोही.
माधव माहिती आहे का तुम्ही?
हा.
नक्कीच ह्या प्रतिक्रिया या सर्वसामान्य लोकांच्या आहेत. अजूनही मी या ठिकाणी जाणार आहे. मी इकडे काही शेतकऱ्याकडे जातो, शेतकऱ्यांच्या सुद्धा काय म्हणणं आहे काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार,
नमस्कार.
काय वाटतंय शेतकरी शेतीमालाला भाव आहे का?
काहीच भाव नाही.
नाही?
नाही नाही.
मग काय सरकार काय आता, काय भाजप का राष्ट्रवादी?
आमचं भाजपच आहे.
भाजपच आहे. मग हा भाव नाही शेतीला, काय नाही, दहा वर्ष झालं तुम्ही निवडून देताय. हा देते
देते ना, ह्या बारीत आता देणारच आहेत ना.
असं का? मग एवढी वेळेस मतदान करायचंय भाजपला?
हा, भाजपलाच.
नक्कीच. अजूनही माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय वाटतंय, काय कशी दिली जुडी?
काय नाही, दहाचे तीन एकावं लागतात. काय मार्केट नाही, मार्केट नाही अजून.
दहाचे तीन मार्केट नाही का हो?
माग नाहीच ना.
मार्केट नाही. मग सरकारकडे काही मागणं आहे का तुमचं?
काय सरकार काय करू शकतं याला?
काहीच नाही.
काय करू शकते? ते जे मंदीच्या धंद्यावर काय करू शकत नाही ना.
बरं, हे तुम्ही आता दहाचे तीन विकत आहे, ह्याला पाणी देणं हे सगळं आलंच ना.
लय अवघड आहे पाणी द्यायचं, लय अवघड आहे पाणी द्यायचं, लय अवघड आहे मस.
हा, मग आता सरकारला काही म्हणणार नाही का याला भाव द्या, काही व्हा, कापसाला भाव नाही म्हणताय?
याला काय सरकार कोण काय मागाय, भाजीपाल्याला काय चालतंय?
नाही. मग मतदान कोणाला होईल, भाजप का राष्ट्रवादी?
भाजपच, भाजपच, भाजप.
भाजपच. आता त्यांनाच भाव भाव मागत नाही तुम्ही म्हणताय की त्यांनाच करणार भाजप.
मग बा भाजपच द्यावं.
अजूनही माझ्यासोबत काय काय बाबा काय वाटतंय राजकारण, बीडचं राजकारण कसं आहे, काय आहे, काय कल कुंकडं वाटतोय यंदा?
काय नाही, काय नाही, काय नाही. चांगलं आहे. भाजप.
भाजप,
मोदी, मोदी.
मोदी. मोदी आता काय तुम्ही म्हणताय मोदी, आता सगळे राष्ट्रवादीचे त्यांनीच घेतले, काय वाटतं तुम्हाला याच्यावर?
काय नाही
घ्यायला पाहिजे होते का? राष्ट्रवादीचे सगळे नेले मोदीनं तिकडं.
ते आता काय जे असेल ते आमचं आमचं चाललंय.
चाललंय. मोदी समर्थक तुम्ही. काय योजनेत पैसे बिसे येते का मोदीचे तुम्हाला?
मग येत नाही कसे? पगार पगार चालू आहे आम्हाला दोन हजार रुपये.
किती येतो पगार? दोन हजार रुपये, म्हणजे सहा महिने.
हा, सहा चार महिन्याला. मग
चांगलं. अजूनही माझ्यासोबत काय बाबा काय वाटतंय, बोललात का?
बोललोच ना आपण.